नमस्कार, मी सविता पाटील. सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे बैल पोळा. तर पोळ्याच्या दिवशी खूप छान असं गोडधोड जेवण केलं जातं आणि त्या दिवशी पुरणाच्या पोळ्या केल्या जातात. मस्त खापरची पुरणपोळी, ग्रामीण भागातली खापरची पुरणपोळी बनवली जाते. आणि आज मस्त मी पुरणपोळी बनवणार आहे. तर आता तुम्हाला दाखवते मी समोरच्या कॅमेऱ्यामधून. तर मी आज पुरणपोळी बनवणार आहे, पण मी आज स्वतःनी पोळ्या करणार आहे, कारण आज माझ्या मोठ्या जाऊबाई म्हणजे मीनाताई आणि अनितामाई हे दोघंजण माझ्या पोळ्या बनवून देणार आहे. तर ही अनितामाई माझी पुतणी आहे, तर आज ते दोघे मिळून माझ्या पुरणपोळ्या बनवून देणार आहेत. तर बघा, मी इकडे आमटी तयार करून घेतलेली होती अगोदर आणि आमच्याकडे रसई म्हणतात खानदेशमध्ये, तर रसई तयार झालेली आहे. आणि इकडे बाजूला भात पण शिजलेला आहे, मस्त सार आणि भात तयार झालेला आहे. आता मी चालले माझ्या जाऊबाईच्या घरी. तर बघा, मी इकडे आले आणि इकडे पुरणपोळी सुरू झालेली होती माझ्या अगोदरच, येण्या अगोदरच, कारण माझ्या जाऊबाईच्या पण माझ्या पुतणीच्या पण आमच्या तिघी चारीमुळे आम्ही पोळ्या एकाच ठिकाणी बनवल्यास. तरी बघा, इकडे मीनाताईच्या पोळ्या तयार झाल्या आहेत आणि खूप छान पोळी झालेली आहे, मस्त बघू शकता तुम्ही. घरगुती पोळी मस्त मऊ आणि लुसलुशीत पोळी तयार झालेली आहे. आणि समोर अनितामाई पुरणपोळी बनवते, माझी पुतणीच आहे. तर एकच नंबर पोळ्या तयार करते. तर बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर पोळी तयार झालेली आहे. तर आता परत दुसरी पोळी करायला घेतलेली आहे माईने आणि बघा पुरण वगैरे छान भरलेले मस्त. आणि घरगुती पुरणपोळी कशी बनवतात तशी छान अशी मऊ झालेली आहे मस्त. आणि आता बघा, पूर्ण पद्धत दाखवते मी तुम्हाला, लाटून कशी लाटतात ती पुरणपोळी आणि हातावर कशी घेतात. तर खूप छान पोळ्या बनवते माई. आणि तुम्हाला सांगते मी की काय एवढं अवघड नाही राहत पुरणपोळी बनवायचं, फक्त जिद्द आणि चिकाटी पाहिजे मनात. जिद्द आणि चिकाटी राहिली तर सगळं काम आपण करू शकतो. तर बघा, इकडे मस्त छान अशी लाटलेली, छान किती छान असा हात फिरवत आहे बघा. आणि तिला एकसारखी लाटावे लागते, मध्ये थोडे जाड ठेवावे लागते आणि आजूबाजूला पातळ करावे लागते. आणि आता हातावर पुरणपोळी बघा कशी तयार होते. तर बघू शकता तुम्ही, खूपच छान पोळी झालेली आहे, मस्त एकच नंबर पोळी झालेली आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलेले आहे पुरणपोळी बघितल्यावरच. आणि पूर्ण खापर भरलेले आहे बघा, आमच्याकडे खापर म्हणतात. तर छान असं खापर भरलेलं आहे. आणि आता बघा शिजलेली छान आणि आता पलटी करायची मस्त. एकच नंबर पुरणपोळी तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही, छान अशा पोळ्या तयार झालेल्या आहेत मस्त.
तर संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि 5 वाजता बैलपोळा सुरू झालेला आहे. आणि समोर आहेत सतीश दादा, माझे दीर आहेत ते. इकडे समोर माझा पुतण्या आहे ऋषिकेश आणि माझ्या नणंदबाई संगीतामाई, त्यांनी पूजा वगैरे केली बैलाची आणि खूप छान असा पोळा सुरू झालेला आहे आता मस्त. आणि इकडे समोर दुर्गेश आलेला आहे. आता दुर्गेशची सुद्धा पूजा वगैरे केली आणि बैलाची सुद्धा पूजा वगैरे केली आणि बैलाला पोळी खाऊ घातलेली बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आज बैलपोळा मस्त साजरा झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.